हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या लाडक्या लाडक्या भावा बहिणींना. अभ्यास चालू आहे पुरींचा. मी बसली बघा, स्वयंपाक चाललाय भावा बहिणींनो माझा. शिवण्याचा काय चाललंय?
Bye hi.
Bye म्हणतीये.
बाय मी म्हणलं लगेच बाय करायला लागले का काय?
हाय हाय हाय.
हाय करते हाय. हयो ठसका आला मला.
मम्मी आज
तर भावा बहिणींनो चाललाय बर का स्वयंपाक. हो का, स्वयंपाक करायचाय मला. मस्तपैकी अशी भाजी पण बनवलेली आहे. हो का भाजी, ही भाजी कशाची आहे?
कस घास.
घासाची.
घास.
घास गुरं खाते ती ना,
अयो.
गुरं खात्यात घास, त्यो घास. आता सगळी भाऊ बहीण म्हणतात म्हैस म्हैस म्हैस, म्हणून म्हणलं चला म्हशीचा चारा खावा आपण पण, जित्राबाचा चारा खावा. मग काय तर काय काय भाऊ बहीण म्हणतात ना म्हैस म्हैस म्हैस, म्हणलं चला म्हशीचा चारा खाऊन बघावा आज कसा लागतोय ते.
चांगलंय.
म्हणून मी डाळ तुम्हाला सांगते, हिरवी मिरची लसूण घालून आहे ना, शेंगदाणे घालून म्हशीचा चारा शिजवला आज.
बाय.
कारण की माणसाला आहे ना शिजवल्याशिवाय काय ही हा पचत नाही, क्रिया होत नाही पोटात.
<laughs> पचत नाही. हम्म तर चाललाय अभ्यास, अभ्यास कर, अभ्यासावर लक्ष दे. तर चला करते भाकरी. अं, नवरदेव अजून आलं नाही तर बर का, नवरदेवाची वाट बघून बघून याकूळ झाली मी पण.
लय अपाट दमले असते, अपाट.
वाट बघती वाट बघती भावा बहिणीनो तुमच्या दाजीची.
आपाटच्या वर आपाट.
तवर म्हणलं चला गरम गरम स्वयंपाक करून ठेवा, म्हणजे आलं म्हणजे कसं जेवतेल व.
इकडे
बाकी दुसरं काय, भाकरी करते आता, भाजी केली आता बाजरीच्या भाकरी करते मस्त पैकी.
होय तुला नाही
हम्म हे काय मस्त बाजरीच्या भाकरी
होय ही मूळ खडक काय प्रादेशिक हवा ह्याच आहे ना ही खडक ते मृदा निर्मितीमधील भूमिका ही काय
छान करते. तुमचं दाजी काय आता इडीवाच काय खरं नाही बरं का तुमच्या दाजीच. बघू जमलं तर तुमची पूनम ताईच टाकत जाईल पुरी कवा त्या चॅनलवर व्हिडिओ.
काय
जर त्यांना कवा आलं लवकर तर टाकतील ती, नाही तर
मूळ खडकच
नाही. आता बाजरीच्या भाकरी करते भाऊ बहिणींनी. काय चुलीवर गरम लागतं, चुलीवर स्वयंपाक करायला. हे काय आता गार सुटलंय बरं का, बरंच लय गार सुटलेलं आहे, पण चुलीवर स्वयंपाक करायला बरं वाटतंय, म्हणजे असं ही होत.
मूळ खडक
सकाळी चुलीवरच केला होता मी स्वयंपाक, तुमच्या दाजीला करून दिला.
मृदा निर्मिती मध्ये
आज मानपाट माझी लय दुखती हा. खरं तर मला क- स्वयंपाक करायची पण इच्छा नव्हती. ती काय झालंय माझी आहे ना मान आणि ती पाट भरली ना, लय मिरच्या निसल्या मी त्याच्यामुळं. आणि ती लय वेळ बसून काम केलं ना मग मला लय त्रास होतो असं वाकून काम केल्यावर. पण चला आता काय म्हणतात का नाही, त्यातली गंमत करावंच लागतं. सुकटाचं कालवण करू पिया, सुकट करशील का हे नीट पाताळ जरा सुकटाचं कालवण.
हा कर.
तवर तुम कांदा टमाटर टाकून
सुकट कसलं ते बारकाले मास का?
हा. <laughs> खाशील का? लय भारी लागतं सुकटाचं कालवण.
थोडं खाय
बाजरीच्या भाकरीवर तर नादच खोळा.
काला सुरून
हम्म सुक नाही करायचं, पाताळ करायचं.
आणि ही
काय
घास
ते बी खायचं.
<laughs> म्हशीचा चारा बी खायचं की घास
घास मी खाणार आहे घास. मी खाऊ का घास?
खाना. तो म्हशीचं वासरू आहे ना रेडकू, त्याच्यामुळं रेडकांनी रेडक तर लय आवडीनं खात्यात. घसा गप्पा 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 गप्पा. म्हैस मग म्हैस काय करते माहितीये का, तिच्या पुढचं असं रेडका पुढं ढकलते खा खा म्हणून.
माच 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 करू
मग तुम्हाला देते का अख्खी बघूला खायला?
हम्म
ए बाई माझं पाटा केवढं होईल.
होय ग, म्हशीचं लेकरू बी असंच म्हणत असन का ग?
हा
ए बाय माझ्या समोर एवढं काय सारती.
ती म्हणते की असं करते करते की ती. कर अभ्यास, बाता मारा एक्सपर्ट.
लावलं काय?
ते बघ मला लिहून दे.
बाई उई.
आता गव्हाचंच पीठ, आता चपात्याचा आज बाजरीचा पिठाचा हीच आहे येट. बाजरी नाही आता दळून आणायला, आणल तवा.
मम्मी बघ ना, ह्यांच्या ह्यांची एक स्पर्धा आहे पत्रलेखनची, आणि त्याच्यात अं, पात्र झाल्यावर किती रुपये माहिती का?
हा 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 मग किती
किती ग? वीस हजार का पंचवीस?
नाही, पंचवीस हजार पहिल्या नंबरला.
आता तू काढणार का पहिला नंबर?
मग आपी मी
हो, तोंडाने काढशील बाया, तोंडाने काढशील पहिला नंबर तू.
राज्यातून ना?
राज्यातून पन्नास हजार
हो.
आणि असा एक नंबर आला ना पंचवीस हजार.
काय करायचं तिथं जाऊन?
पत्र लेखन ग.
बर का, निबंध जसा असतो ना निबंधच लिहायचा, पण ती फक्त पत्रावर लिहायचं.
हम्म.
विषय दिलेला आहे.
कथा वाच.
तू घेतलाय का त्यात भाग?
सर म्हणले ज्यांना आवड आहे, हा सर म्हणले ज्यांना आवड आहे त्यांनी घ्या.
विषय दिलाय काय तुम्हाला?
घेतला का नाही मग तो?
घेईन मग.
मोबाईल वर पण हे करायचं.
लेखनाचा आनंद, डिजिटल युगात पत्राचे महत्व, ही एकच विषय आहे आणि पाचशे शब्द लिहायचे त्याच्यात.
पाचशे शब्द म्हणजे मोठा लिहायचा.
मला घेतली का
तुला नाही,
<laughs>
बघ ना विचारून, मला घेत असले तर.
त्याला वयावर बंधन आहे.
बंद नाही होय.
अं.
लेकरांनाच फक्त ती
आणि मोठ्यांना?
ती नाही, मोठ्यांना नाही. ती ना पंधरा वर्षाच्या आतल्या काय लेकरांना आहे.
आणि मम्मी किती वर्षाची आहे ग तू?
तीस.
हा
बाबी
मोबाईल इतकं भारी शोधायचं ना.
मी वय अगं मी आता बत्तीस तेहतीस वर्षाची आहे की, तेहतीस वर्षाची.
मी देतो तुला सापडून. इतकं भारी आणि पाठ कर.
तेहतीस वर्षाची आहे मम्मी.
मम्मी तुझा बर्थडे मला माहिती कधी?
हो बाप ये ना अजून.
हा
माझा नंबर आला ना मी तुला लय भारी गिफ्ट देईन.
आधी येऊन दे.
मम्मी, आपू दीदी म्हणती मम्मीने मला सहला लावलं ना, मग मम्मी काय ती मम्मीने मला पैसे दिले ना, मम्मीला लय मी भारी भारी मेकअपचं सामान आणणार.
अयो कधी म्हणलं ग?
नाही का म्हणलं?
होय कधी म्हणलं ग? लक्षातच नाही माझ्या.
बर करा गपचिप अभ्यास, लय असतंय वाटा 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 वाटा.
मला देशील काय मोबाईल शोधायला?
हो माझं राहून द्या काम मोबाईलाच, तुम्हाला देते मोबाईल.
अगं मोकळी असली ना तू मग दी प्लीज मम्मी.
प्लीज.
तर एक नंबर अशा हो का भावा बहिणींना, ह्याच्यावल्या चुलीवल्या भाकरी चालले ते. सुकटाच्या कालवणाचा बेत बनवते आज, घासाची भाजी बनवली. तसं तर आमच्या भावा बहिणीला तुमच्या पूनमताईच्या जेवणाचं व्हिडिओ लय आवडतात, पण काय टायमाला तुमची पूनमताई व्हिडिओच टाकाना झाली जेवणात.
घास घास वास वास.
अयो.
माझ्या काय अक्षराचा खंडोळा झाला.
पहिला तुमचं ज- पप्पा आलं की चुली पुढे बसणार आहे येऊन शेका थरथर थरथर थर करत. त्यांना गारठा सोसत नाही.
कशामुळे अशी? हा वात येतो हातपायाला.
हा, येतोय गाडीचा आवाज.
मला पण येतो.
मला बी.
मला येतच नाही.
पण ती वेगळीच गाडी आहे.
हे थांब ग.
Put put put
ती बुलट आहे मम्मी, बुलट.
put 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 असं बघ, अशी होती. फू गार लागले का ग मम्मी त्या गाडीला?
हा ना.
म्हणून कसे आवाज येतोय. गाड्यांना पण गार लागतंय तिला.
मग
बाई ऊन बी लागतं गाडीला.
मग
गरम होत्यात.
आणि आपण तिच्यावर बसतो, तिला त्रास नाही का होत?
मग
होतो की तू बसल्यावर तर लय होतो. <laughs> ती शिवणी शिवणी बसली माया अंगावर असे ती म्हणती.
ए बघ, ए माझं वजन किती आणि तिचं वजन किती? माझं वजन सांगू का किती आहे?
ए, ती ही दी पट्टी.
किती आहे बोल की. दहा किलो, पाच किलो, दोन किलो, एक किलो, अर्धा किलो, पावशेर, एक तोळा,
<laughs>
दोन तोळा छटाक.
अर्धी छटाक,
टाक तुला लिहून दाखवते.
जाऊ दे, वजनच नसन.
पंधरा किलो.
चुकलं, इकडे बघ.
वीस.
सोळा, पंचवीस.
सतरा.
फक्त सतरा.
हा
मला तर लाजच वाटती म्हणायला, इतकं वजन आहे माझं.
किती आहे तुझं?
चाळीस.
चाळीस आहे तुझं?
मग
चाळीस म्हणजे काय तुला जोक वाटलं का काय? तुझ्या बापाच आहे पंचेचाळीस का शेहेचाळीस?
अयो नाही, एकोणचाळीस आहे माझं.
हा
खरं?
अगं तुझ्या बापाच आहे पंचेचाळीस.
माझं तर किती असेल बाई मग?
तुझं होय, तू आहे माझ्या जोडीला
<laughs> चाळीस पटीनी पुढं.
साठ पटीनी.
मी सांग तिला त्याच.
पप्पाचं पंचेचाळीस आहे. अयो
आणि तुझं वजन किती आहे?
माझं होय, माझं लीड तोडलं, लीड. आपलं पारड जड आहे, पारड आपलं.
मला वाटलं की माझं वजन लय चढ असेल काय ना.
आपल्या घरात कुणाचं पारड जड? पूनम ताईचं तुमच्या पारड जड.
त्या दिवशी शिक्षक दिना दिवशी केलत वजन, मला वाटलं त्या कानातल्यानी तीन हारानी साडीनी वजन वाढलंय काय नु.
हो का आला बाप हाय का? हा मला भास झाला होता ना, बाप आला तुझा म्हणून आला बाप. मला माहित होत. ए टोपलं दे इकडे.
अरे हो कितलं टोपलं.
बाई दाई दाई दावा.
आला गाडीचा आवाज आहे, थांब.
आपे ठेवू ग धर.
आली गाडी, आली गाडी भाऊ बहिणी. हा बराबर ओळखली गाडी. हिथं बी नव्हती तेव्हा मी ओळखलं का नाही बराबर तुझा बाप आला म्हणून.
हा
ये
दामाने दामाने.
काय
अरे युवान गाडी इथं, मग आता गाडी लावायची म्हणलं
हा पप्पाची टोपी फाटली का ग?
थंड वाजली का?
गार लागणारच मग.
अगं फाटलेलं नाही ती, तसलं हाय ती.
त्या आधी केस बाहेर निघाल्यात, फाटले दिसते.
झाली भाकर.
डॉ डी डी. हो मम्मी, माझे डी चे शब्द डॉग डॉग म्हणजे कुत्रा, अजून काय डॉल डॉल म्हणजे बाहुली.
डॉल डॉल काय दोन वेळा म्हणते काय
या आम्ही तुमचे सबरीने वाट बघतो.
बाप
चला भावानं बहीण हो का पिशवी.
<laughs> बरं झालं मला ती पिशवी तरी आली होती.
अरे देवा, यो अयो खाली बसता येईना.
आयो काय करू?
काय कर आता, केल्याशिवाय मार्ग नाही.
मी म्हणलेलं का नाही?
काय?
तुम्ही म्हणता काय हो का टावेल म्हणजे डोक्याला बांधायला. पेंट हो का गेलं तर गाय गडबडीत पेंट सगळं बांधायली नाही. हाय तीच पेंट घातली, पेंट नेली होती एक. कसं आहे भावानं बहीण आता.
मला वाटलं एवढी गज पिशवी भरली बाजारात आणला असेल.
नाही बाबा, हो डबा
मला बी तीच वाटलं काहीतरी आणलंय पप्पांनी.
शर्ट फक्त अंगातलं काढलं, बाकीचं काही नाही.
आणि ही टावेल खांद्यावर घेतला होता काय?
हा नाही घेतला दिवसभर. तर मेन म्हणजे हो का बाबा बहीण, हमालीला काय लागतंय, ही लागली आकडा हुक, हे मेन असतं.
आणि ती आकडा
त्यांनी दिलं आपल्याला, आपल्याला काही नव्हतं ना.
अशी गोणी धरून वडायची.
हा दोन गोणी धरून वडायची.
आता ती कमरेलाच बांधा,
लय का ते वात आहे ती. हा असं जर वाढताना जर हाता फिरायला लागलं तर खास कोणी बसतंय.
मग तिला कोण असतो ना.
मग मग ह्याचीच लय किंमत असते पाचशे आणि चारशे आणि पाचशे रुपये.
हं. ते काय कडकड करायला लागलं. मी तुम्हाला काय म्हणलं होतं, हे काय हे काय हे
गार लागत आहे ना. आता काय होतंय, अं, इतक्या लांबचा प्रवास, अं, अंधारा इंधाराचा आणि त्यात रोड आहे ना.
आणि आधीच त्यांना गार सहन होत नाही.
अं, काय होतंय, अंधारा इंधाराचा रोड एवढं खराब खराब रोड आणि आउट म्हणजे आउटसाईडचा रोड म्हणजे सगळं खराब रोड आणि गाडी त्यात आपली बरोबर नाही, जरा गाडीचा गोठाळा आहे, त्याच्यामुळं काय होतं दमादमाने यावं लागतं. आ- हा?
होय मम्मी, पप्पाला शंभर वर्ष आयुष्य आहे, कारण की आपण नाव घेतलं आणि पप्पा हजीर.
हम्म. हम्म.
चल बाबा, हे ठेवतो कपडे ठेवतो नाही आता जरा फ्रेश होतो जरा.
हा, हा.
काय नाही बाई, येतानी येतानी कसं आहे, गोळ्या आणल्यात मी अंग दुखीच्या म्हणलं
गरम पाणी गरम पाणी करून फ्रेश व्हा. खा आणि निवांत जेवण करून झोपा.
काय होईना आता दोन तीन दिवस त्रास दाजीला, आता काय करा होय
आ पप्पा भाजी कशाची केली माहितीये का?
घासाची.
<laughs> अं, बरोबर ओळखलं.
मला माहिती आहे ना कशी.
त्या दिवशी भाजी दुसरी नव्हतीच ना. आणि मग ती त्या दिवशी दादाच्या वडिलांनी त्यांच्या समोरच दिली होती.
आता नेमकं माझ्या पुढं दोन गाड्या त्या आणि म- त्यात फोन आला तुझा.
हा हा
आता म्हणलं कसं आहे, आपल्या गाडीचा ब- उजेड आहे ना, या गाडीचा फोकस एका साईडला जातो, मग पुढं फोन अंधार म्हणजे बॅटरी गेलेली आहे ना त्याची, त्यामुळे उजेड पडत नाही.
हा हा
मग त्यांच्या उजेडाने चालायचं आपलं, मग खड्डन खुड्डन हा शिदोरान माझ्या.
हम्म हम्म
आता तुझा फोन आल्या मग आता ती मग ते गा- त्यांच्या गाड्या जरा कंडिशन मध्ये इथं ते काय बांग बांगात चालणार. हो का, दोन गोळ्या आणल्यात बाबा मेडिकल मधून, येता येता आपलं खाऊ आहे का नाही.
खा खा. म्हणलं भाकरी बी खायला टाइम भेटतो का नाही.
नाही भाकरी खायला बी नाही टाईम मिळू काय वेळेस, पण ते कसं आहे जरा म- न- निलाव चालू व्हायच्या आधीच जेवण करून घ्यावं लागतं, दोघं दोघं जातं जेवाय
हा हा
असं आहे. अजून तर लय आवक वाढायची, अजून तर काहीच नाही. अजून आवक वाढल्यावर दाजीला अजून टाईम होणार आहे, नऊ साडेनऊ दहा.
असं ना, बरं आहे.
हम्म. पण चला भावानं बहिणं, कसं आहे रेग्युलर आपलं काम लागलं, डोक्याला शेण नाही, एक रम केशव आपलं. हा पुढे इथं तुम्हाला सांगतो, चार दिवस कामाला जायचं, चार आठ दिवस घरी बसायचं आणि पगार नाही टायमिंगला. हा आणि काय उपयोग आहे त्याचा मग?
ते बी भांडत बसायचं एकामेकाला.
हा
काम नसल्यावर काहीतरी काम नको आहे भावा बहिणींना, भांडायचं तरी नको आहे निदान.
मग हा बरं तिथं काय मी अं, हात धुतलं फक्त, हात पाय धुतलं नाही, काय नाही काय नाही, आपलं लगेच कपडे ओले अंगात टोपी घातली. आता तसं खक्कन असेल बरं डोक्यात का हे
गरम पाणी लावून ये जा गिजरला. ओरे गिजर लावलं जा.
पण कसा वाटला पहिला दिवस?
माहिती.
काय नाही, मस्त वाटलं, तसं काय नाही अडचण.
वाटला ना?
हम्म, करू शकतो मी.
शकतो ना?
हम्म, मग काय काय म्हणजे गडी इथं चार पाच, त्याच्यामुळे एका जणाला त्रास नाही होत तिथं.
बरं झालं बाई, मी हिंदीला करून ठेवली मधी, नाही तर फाडली असती.
होय.
हम्म.
इथं उलट त्रास होता मला.
अरे इथं मग काय, इथं त्रासच.
बर चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.